नमस्कार मित्रांनो मित्रांनो एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या आधी ह्या दोन कामाची ट्रिक्स फॉलो केला तर तुम्हाला कशाची अडचण येणार नाही. ते कोणते दोन ट्रिक्स आहेत ते मी व्हिडिओच्या माध्यमातून पुढं सांगणार आहे. त्याआधी आपल्या आरबी टेक मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. अशाच महत्त्वाच्या कामांसाठी हा चॅनल उपयोग पडेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, तुम्ही पॅन कार्डसोबत आधार कार्ड लिंक केला नसेल तर तुम्हाला जास्तीत जास्त दंड भरावा लागतो. आता फक्त हजार रुपये दंड भरून पॅन कार्डसोबत आधार कार्ड लिंक करण्याची सध्या स्थिती चालू आहे. दोन हजार तेवीसपर्यंतच पॅन कार्डसोबत आधार कार्ड लिंक करण्यासाठी हजार रुपये दंड आकारला जाणार आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून हजार रुपयेपेक्षा जास्त दंड घेतला जाण्याची शक्यता आहे. त्यामध्ये किती वाढ होऊ शकते हे सांगता येत नाही मित्रांनो. पाचशे वाढू शकतो, हजार वाढू शकतो, असे काही रुपये वाढू शकतात. तो पैसे वाचवण्यासाठी फक्त आता राहिलेल्या दोन ते तीन दिवसाच्या आधी तुमच्या पॅन कार्डसोबत आधार कार्ड लिंक करून घ्या. मित्रांनो, ही कामाची ट्रिक्स तुमच्या मित्रांना शेअर करा.
मित्रांनो, तुम्ही डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्डमधून फोनपे.
दुसरा एक ट्रिक्स आहे ते सांगतो, पहा मित्रांनो. गुगल पे, पेटीएम अशा ॲपमधून एका वर्षाच्या आत एकही रुपये ट्रान्झॅक्शन केला नसेल तर तुम्ही आत्ताच तुमच्या मित्रांसोबत एक रुपये किंवा सेंड करा आणि तुमचं ट्रान्झॅक्शन U P I चालू ठेवा. एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून एका वर्षाच्या आत यू पी आयमधून एकही रुपये ट्रान्झॅक्शन केला नसेल तर तो U P I block केला जाणार आहे. त्याच्याच आधी मित्रांनो, तुम्ही तुमच्या मित्रांसोबत एका वेळे तर ट्रान्झॅक्शन करा, तर तुम्ही तुमची U P I I D पुढे चालू राहील. तर मित्रांनो, अशी कामाची ट्रिक्ससाठी आपल्या आरबी टेक मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि इतर माहितीसाठी पण आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तर तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, व्हॉट्सअप चॅनलवरती शेअर करा. इथंच थांबतो. नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह भेटूया मित्रांनो. धन्यवाद.